आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मालवण घटनेतील मुख्य आरोपी Jaydip Apte अखेर पोलिसांच्या ताब्यात. कुटुंबियांना भेटण्यासाठी आला आणि फसला. मालवण घटनेमधील मुख्य आरोपी Jaydip Apte पोलिसांची नजर चुकवून अंधाराचा फायदा घेत आपली पत्नी आणि आईला भेटण्यासाठी तो कल्याण येथील राहत्या घरी आला होता. त्यावेळी पोलिसांनी त्याला घरात जाऊन अटक केली. कंत्राटदार Jaydip आपटेच्या शोधासाठी महाराष्ट्र पोलिसांची 7हून अधिक पथके तैनात करण्यात आली होती. ही पथके 26 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यापासून शिल्पकार 24 वर्षीय Jaydip आपटेचा शोध घेत होती. Jaydip Apte हा त्याच्या राहत्या घरी येणार असल्याची कल्याण पोलिसांना गुप्त यंत्रणेकडून माहिती मिळाली. अखेर दिनांक 4 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजता कल्याण बाजारपेठ पोलिसांनी राहत्या घरी Jaydip आपटेला अटक केली आणि त्यानंतर सिंधुदुर्ग क्राईम ब्रँच पोलिसांच्या ताब्यात दिले.